नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं shrutika's recipesमध्ये. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीची वडी. ही खूप इझी आणि सिंपल रेसिपी आहे. चला आता मग साहित्य बघूया. ही चिरलेली कोथिंबीर आहे, म्हणजे पहिले धुवून स्वच्छ घ्यायची आहे, त्यानंतर चिरून ही धुवून परत एकदा स्वच्छ, त्याला माती लागलेली असते त्याच्यामुळे ते व्यवस्थित धुवून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. आता वाटण्यासाठी आपल्याला इथे जिरं, लसूण, मिरची आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. ती प्रोसेस तुम्हाला दाखवते. आता इथे व्हाईट तीळ लागणार आहे, पांढरे तीळ आणि थोडासा ओवा. आता आपण हे जे साहित्य घेतलं होतं, जे की मिरची, जिरं, मीठ, ह्याची पूर्ण आपण पेस्ट करून घेतलेलं आहे. लसूण पण ॲड केलेला आहे ह्याच्यामध्ये. आता आपण थोडंसं तेल घेणार आहोत कढईमध्ये आणि जी पेस्ट केलेली आहे ती ह्याच्यामध्ये मस्तपैकी फ्राय करून घेणार आहोत. मंद आचेवरच करायची प्रोसेस आहे सगळी. थोडंसं फ्राय झाल्यानंतर लगेच आपण आपली जी कोथिंबीर धुवून घेतलेली होती स्वच्छ पाण्याने ती ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि दोन ते तीन मिनटं शिजवून घेणार आहोत. शिजवून घेतल्यानंतर थोडंसं असं पाणी सोडेल, त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघणार आहोत जी बेसनाची, ती आपण बघून घेणार आहोत. आता हे व्यवस्थित आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि शिजूनही घेतलेलं आहे. आता ह्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जे व्हाईट तीळ म्हणजे पांढरे तीळ घेतलेले होते ते आणि आपला जो ओवा घेतलेला होता तो आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. दोन्ही व्यवस्थित ॲड करून घेतल्यानंतर मिक्स करून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करायचे आहे. तर बेसन पीठचं मी तुम्हाला साहित्य सांगते. आपण दीड वाटी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, कोणफ्लोवर घेतलेला आहे ह्याच्यामध्ये एक वाटी आणि एक वाटी आपण तांदळाचे पीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद आणि ह्यामध्ये थोडा खायचा सोडा टाकलेला आहे, चिमूटभर टाकलेला आहे. आता हे जे साहित्य आहे बेसनाचं, हे सगळे पिठं आहेत, आपण ते मिक्स करून घेणार आहोत. आता डिपेंड आहे तुम्हाला, जर कोणफ्लोवर नसेल ॲड करायचं तुम्ही कोणफ्लोवर नाही ॲड केलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. पण तुम्ही ह्याच्यामध्ये बेसन पीठ आणि तांदळाचे पीठ आणि हळद आणि थोडासा सोडा हा आपल्याला घ्यायचा आहे इथे. म्हणजे तुम्ही जर कोणफ्लोवर टाकलं तर थोडं कुसकुशीत होतात आपल्या वड्या. आता आपल्याला म्हणजे जसं लागेल तसं आपण पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर सोडा टाकल्यामुळे थोडं फ्लफी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यातल्या ज्या गाठी आहेत त्या आपण व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत आणि आपण जे कोथिंबीरीचं जे फ्राय करायला ठेवलं होतं, आपण शिजवायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थितपणे ह्या ज्या गुठळ्या आहेत त्या व्यवस्थित आपण तोडून घेणार आहोत आणि पूर्ण पण पातळ नाही करायचं आहे, थोडंसं घट्टच ठेवायचं आहे. जसं आपण नॉर्मल वड्यांना पीठ यूज करतो तसंही यूज करायचं आहे आपल्याला. व्यवस्थितपणे मिक्स करून घेतल्यानंतर गुठळ्या काढल्यानंतर आता पुढची प्रोसेस आपण बघूया इकडे.
तुम्ही बघू शकता पूर्ण गुटळ्या आहेत त्याच काढून घेतलेला आहे. आता त्याच्यानंतर आपण हे पीठ आहे ते ह्याच्यामध्ये मिक्स करून अशा प्रकारे आपण मिक्स करून घेतलेलं आहे. माझ्याकडनं तो व्हिडिओ काढायचा राहिला त्यामुळे ते ॲड नाही झालेला आहे. पण पीठ टाकायचं आहे आपल्याला त्या कढईमध्ये जे आपण कोथिंबीर ठेवली होती आणि व्यवस्थितपणे पाच ते दहा मिनटं शिजून घ्यायचं. ह्याला शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता आपण नॉर्मल आपल्याला ह्या वड्या बनवायच्या आहेत. तर तुम्ही ह्याला गोल करून वाफवून पण घेतलेलं घे घेतल्या तरी चालतात, पण आता आपण इथे डायरेक्टली वाफवूनच घेतलेलं आहे. त्यामुळे आपण एक प्लास्टिकचा पेपर घेऊन व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये थापून घ्यायचं आहे. हात तुम्हाला जर हाताला चटके लागत असेल थोडं थंड होऊन द्या. थंड झाल्यानंतर ही प्रोसेस तुम्ही करू शकता इथे. आता हे व्यवस्थित आपण पसरून घेऊया ताटामध्ये, म्हणजे आपल्याला जसा आकार द्यायचा आपण ते आकार देऊ शकतो. थोडंसं हाताला तेल लावून किंवा थोडंसं पाणी लावून आपण याला व्यवस्थितपणे थापून घ्यायचं आहे. खूप इझी सिम्पल रेसिपी आहे. पावसाळ्यामध्ये तर कुरकुरीत भज्या वडापाव खायला तर खूप मजा येते. तर ही रेसिपी एकदम झटकेपट होते, जास्त वेळही लागत नाही. पंधरा ते वीस मिनटं लागतात त्या रेसिपीसाठी. आणि त्यानंतर तुम्ही आता ह्या वड्या त्या करून ठेव फ्रीजमध्येही ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही ह्या फ्राय करून खाऊ शकता. आता बघू शकता तुम्ही हे आपलं सेट झालेलं आहे. दहा पंधरा मिनटं तर ह्याला सेट होण्यासाठी. सेट झाल्यानंतर ह्याच्या एकदम नॉर्मली आपण वड्या कापून डायरेक्टली फ्राय करणार आहोत. बघू शकता तुम्ही एकदम सेट झालेला आहे, जास्त वेळही लागलेला नाही. झटकेपट ही रेसिपी झालेली आहे आपल्या आणि थोड्या साहित्यामध्ये झालेला आहे, जास्त वेळही लागलेला नाही आहे इकडे आपल्या. चला तर मग आता ह्याचे आपण कट करून घेऊया. पाच ते दहा मिनटं व्यवस्थित थोडं थंड व्हायला ठेवायचं. थंड झाल्यानंतर अशा प्रकारे आपण ह्याच्या वड्या करून घ्यायच्या. काजू कतरी साईज करू शकता, तुम्हाला जर गोल हव्या तर गोलही करू शकता, तुम्हाला चौकोनी हव्यात त्रिकोणी हव्यात कशाही वड्या तुम्ही ह्याच्या करू शकता. आता मी इथे आपल्या नॉर्मली काजू कतरीची साईज असते, म्हणजे काजू कतरीची जी आकार असतो त्या आकाराच्या आपण इथे करून घेतलेला आहे. कमी तेल पण लागतं कारण शिजलेलं असतं ऑलरेडी आपलं, त्याला जास्त काही तेल लागत नाही. आपण इथे एक पळी तेल घेतलेलं आहे नॉनस्टिक तव्यामध्ये. आता बघू शकता खमंग खुसखुशीत अशा करून घ्यायच्या आहे स्लो गॅसवरती. थोडा पहिल्यांदा फास्ट ठेवा तेल गरम होईपर्यंत, त्यानंतर तुम्ही स्लो केला तरीही चालेल. आता बघू शकता आपल्या वडा एकदम मस्तपैकी रेडी झालेला आहे. आता ह्या तुम्ही सॉसबरोबरही खाऊ शकता किंवा पुदिन्याची चटणी आहे त्याबरोबरही खाऊ शकता. जसं तुम आणि हे नॉर्मली जरी खाल्ल्या ना गरम गरम तरी खूप छान लागतात. तर बघू शकता अशा प्रकारे आपला कोथिंबीर वड्या इझी सिम्पल एकदम व्यवस्थित अशा झालेल्या आहेत. अशाच रेसिपी फॉलो करण्यासाठी तुम्ही shrutika's recipeला फॉलो करू शकता. Thank you.